भाजक्या पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जो चिवड्याचा मसाला आहे ना तो पण आपण घरीच बनवणार आहोत, मार्केटमधला यूज करणार नाही आहोत. तरीसुद्धा आपला चिवडा छान टेस्टी आणि कुरकुरीत होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे अर्धा किलो भाजके पोहे, ते मी गाळून घेतले होते आणि एक दिवस पूर्ण कडक उन्हामध्ये वाळून घेतला आहे. गाळणं गरजेचं आहे कारण त्याच्यामध्ये बारीक पावडर असते, ती गाळल्यानंतर निघून जाते. काही काड्या वगैरे असेल ना ते पण निघून जाणार आहे, त्यामुळे गाळणं गरजेचं आहे. सर्वात आधी आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत. तर मक्याचे पोहे तळण्यासाठी तेल खूप कडकडीत असं गरम हवं आहे. तर तेल इथे मस्तपैकी गरम झालं की त्यात टाकणार आहे आपले पोहे आणि फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेल परफेक्ट गरम होतं म्हणून पोहे टाकताच ते लगेच फ्राय होऊन वरती येत आहेत. तर अशाच प्रकारे सगळे मक्याचे पोहे मी आता फ्राय करून घेते. लगेच आता कढईमध्ये टाकणार आहे शेंगदाणे आणि शेंगदाणे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपले छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. मी आता हे काढून घेणार आहे. सेम ऑइलमध्ये टाकणार आहे सुकं खोबरं, जे मी बारीक पीसेसमध्ये कापून घेतलेलं आहे. आणि हे सुकं खोबरंसुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. सुकं खोबरं फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाही, हार्डली दोन ते तीन मिनिटं आपण ते हे छान फ्राय होतात. मी लगेच हे काढून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे डाळ्या. डाळ्या आपल्याला जास्त फ्राय करायच्या नाही आहे, फक्त एक ते दीड मिनटं ऑइलमध्ये टाकायचे आहेत आणि लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण ऑलरेडी ह्या भाजलेल्या असतात. आता मी तेलात टाकणार आहे हिरवी मिरची, जी मी उभी बारीक कापून घेतलेली आहे. आणि ही हिरवी मिरची आपल्याला छान कडक होईपर्यंत फ्राय करायची आहे. ही जर कडक फ्राय नाही झाली ना तर आपला चिवडा डब्यामध्ये नंतर नरम पडू शकतो, म्हणून हे फ्राय करून घ्यायचे आहे क्रिस्पी होईपर्यंत आणि काढून घेऊयात. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे सगळ्यात शेवटी करीपत्ता. करीपत्ता पण क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. मसाला आपण घरचाच वापरणार आहोत. तिथे घेतलेला आहे आमचूर पावडर, लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी, गरम मसाला, पिठी साखर आणि चवीनुसार मीठ.
आता थोडंसं ऑइल काढून घेतलं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं चांगलं फ्राय झालं की मी लगेच गॅस बंद करणार आहे. गॅस बंद झाल्यानंतर ह्यामध्ये मी सुके मसाले टाकणार आहे. गरम तेलात टाकायचे नाही आहे, तर मसाले जळू शकतात. आधी आता मी हे तेल थोडंसं थंड करून घेते. तेल थंड झालेलं आहे, त्यात टाकणार आहे आपले सुके मसाले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला जळू द्यायचा नाही आहे. आता भाजक्या पोह्यांमध्ये मी आधी टाकणार आहे आमचूर पावडर. चाट मसाला वापरायचा नाही आहे, आमचूर पावडरच वापरा. आता त्यात टाकणार आहे आपला मसाला जो आपण आता फ्राय करून घेतला होता. आणि हे गरम आहे तर हाताने मिक्स करण्याच्या आधी पहिल्यांदा चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि नंतर हाताने सगळीकडे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे वगैरे टाकायचे नाही आहे, मसाला व्यवस्थित मिक्स करायचा, नंतर कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरं आपण ॲड करणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकतात मसाला मी सगळीकडनं पोह्यांना लावून घेतलेला आहे. आता इथे घेतलेला आहे तळलेला लसूण. लसूण पण छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकलेला आहे कढीपत्ता आणि शेंगदाणे, खोबरं, डाळ्या हे सगळ्या शेवटी मी टाकत आहे, कारण जर पोह्यांना आपण मसाला व्यवस्थित लावून नाही घेतला तर तो सगळा मसाला कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरे यांनाच लागतो आणि चव पण छान येत नाही. म्हणून आधी मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे, नंतर बाकीचं सामान ॲड करणार करायचे आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या मसाला चिवड्यासाठी म आमचूर पावडर थोडी जास्त वापर, आमचूर पावडरने चव छान येते. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे मक्याचे पोहे जे आपण फ्राय करून घेतले होते आणि व्यवस्थित ते पण मिक्स करून घेणार आहे. इथे आपला चिवडा रेडी झाला आहे. तुम्ही हा एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करा. हा महिना ते दोन महिने खराब होत नाही, तसाच कुरकुरीत राहतो. चला तर मंडळी, भाजणीच्या पोह्यांचा चिवडा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.